Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरात पाण्यातून पिवळ्या तापाची साथ, प्रशासनाची तातडीने दखल, आरोग्य विभागाची प्रत्यक्ष भेट. नवापूर शहरातील टर्नर प्लॉट, कुंभारवाडा, सुतारगल्ली, करंजी, ओव्हारा, नवी होंडा, शीतल सोसायटी, ताईवाडा, बेलदारवाडा, घांचीवाडी या भागात गेल्या काही दिवसांपासून पिवळ्या तापाचे जॉन्डिस रुग्ण मोठ्या प्रमाणावर आढळून येत आहेत. या भागातील फक्त एका गल्लीतच सुमारे 14 ते 15 रुग्णांची नोंद झाली आहे. त्यात लहान मुलांची संख्या जास्त असून अनेक पालक चिंतेत आहेत. स्थानिक डॉक्टरांच्या मते या आजाराचे मुख्य कारण म्हणजे दूषित व अशुद्ध पाण्याचा पुरवठा, जो नवापूर नगर परिषदेच्या पाण्याच्या लाईनमधून होतो. ही समस्या काही दिवसांची नसून अनेक महिन्यांपासून पाण्यात चव, रंग व गंध आढळून येत आहे. या गंभीर गोष्टीची फैजल इब्राहिम शेख, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी PPCC, जिल्हाधिकारी नंदुरबार व जिल्हा आरोग्य अधिकारी यांना लिखित तक्रार देऊन माहिती दिली होती. जिल्हाधिकारी मॅडम यांनी तातडीने याची दखल घेतली व संबंधित विभागांना कार्यवाहीचे आदेश दिले. त्या अनुषंगाने 9 एप्रिल 2025 रोजी तालुका आरोग्य विभागाचे डॉक्टर अविनाश मावची, डॉक्टर निखिल कोठावदे व त्यांच्या टीमसह अनेक आरोग्य कर्मचारी टर्नर प्लॉट व लगतच्या परिसरात दाखल झाले. त्यांनी प्रत्येक प्रभावित कुटुंबाची भेट घेऊन रुग्णांची माहिती घेतली. लहान मुलांशी व त्यांच्या पालकांशी संवाद साधून लक्षणांची माहिती घेतली. पाणी पुरवठ्याची लाईन व नळाचे नमुने देखील तपासण्यात आले व पाण्याचे सॅम्पल प्रयोगशाळेसाठी गोळा करण्यात आले आहेत. या दौऱ्यात फैजल इब्राहिम शेख व सामाजिक कार्यकर्ते इम्तियाज हाशिम वलोडिया देखील उपस्थित होते. संपूर्ण परिस्थितीची माहिती आरोग्य विभागास दिली. ही घटना नवापूर शहरासाठी साथीच्या रोगाचा इशारा ठरू शकते. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ पावले उचलून सुरक्षित व स्वच्छ पाणी पुरवठ्याची व्यवस्था करावी, तसेच रुग्णांसाठी मोफत तपासणी शिबिरे व उपचार योजना राबवावी अशी आमची मागणी असल्याचे सांगण्यात आले.